ते झाड भिजवायची होती, झाली का ना भिजून?
झाल्यात, पण थोडे राहिल्यात, दोन आळे राहिल्यात.
होय, ते आता दिवाळीच मी सामान आणलेले होते, त्या ह्याची त्या नामदेवची ती बायको दिसली मला, म्हणली दिवाळीचा बाजार नेलाय आणि पैसे कधी द्यायच्यात.
थोडं राहिले. हा
म्हणलं अजून दिवाळीला 7-8 दिवस झालं नाही तर लगेचच काय बाय पैशावर आले
देतो की म्हणा, एवढं काय गडबड लावली असं म्हण ना त्यांना.
लगेचच काय. पण आता दिवाळीचं सामानाचं किती 10-15 हजार, अगोदरचं किराणा माल आणलेलं त्याचं 20 हजार राहिलं तर या आताच 10,000 इथं.
देऊ त्यांना, देऊ.
अहो पण ते रस्त्याने चाललेले बाया बघते, ते बोलते, ते म्हणतात कधी तुझ्या नवऱ्याला भरायचं कळतेत का नाही पैसे. आधीच 20,000 रुपये राहिले ते किराणा मालाचं.
अरे तिकडलं 2 लाखाचं बिल येणार आहे, ते आलं की आपण त्यांना लगेच देऊन टाकू, काय टेन्शन नाही.
आणि मग ते आता आता किती आहेत तुमच्याजवळ?
तू सांग त्यांना. आता माझ्याकडे 60-70 हजार आहेत.
60-70 हजार.
हा,
आणि मग आता त्यांचं झालं 30,000, 30,000 दिलं की झालं मोकळा.
पण त्या रामभाऊचं मला पैसे द्यायच्यात काय, त्यामुळे मी थांबलो मी.
बर ते जाऊ दे, मला आता दिवाळीला साडी घ्यायची.
घे ना मग, तुझ्या मनाने घे ना.
घे ना मग आता त्याचं पैसे ठेवायचं, दुकानदाराचं द्यायचं, मी साड्या घालून कुठं नटून दाखवायची मला.
अरे दुकानदाराला 2 दिवसांनी लेट देऊ, पण तुला आधी घे ना, दिपाळी आहे तर तुला घे.
पण तुमचा काय संबंध? ते दुकानदाराची उधारी तुम्ही पुरवायची, मला साडी घ्यायला तुम्ही पुरवायची, वावरातली कामं आपण करायची. मग ते सिटीत असलं म्हणून काय त्याला काय सगळंच आयतं घालायचं काय? इथून मी गहू बी पुरवायचं, तांदूळ पुरवायचं, डाळी पुरवायच्या, सगळं पैसे बी त्यांना इथं पुरवायचं. मग ते सिटीत काय करतात नेमकं?
देतात ना आपल्याला पैसे, देतात ना ते बी.
कधी देते देते म्हणजे कवर देते मला नाही हो का.
मागू म्हणतो त्याला मी.
तुम्ही तर मला सोय करा. ही म्हातारा म्हातारी माझ्या जीवावरती, ही म्हातारी मरायला लागली या, खोकायला लागली तर मरणाची त्या दिवशी दारात उलट्या केल्या त्या मला भगवानाने तरी एका मी काढले. त्या दिवशी हातूनच म्हातारा मुतलंय, तुम्हाला माहितीये का? हा अहो मग तुमचं आई वडील येतं का?
अरे आई वडिलांची सेवा करावं लागते, काय होत थोडं केलं मन.
माझं आई वडील नाही तर ती सेवा करायला.
मग थोडं सेवा केल्याशिवाय कसं काय जमायचं? सेवा करावंच लागते आई वडिलाची.
मग तिला बी आता ती काय म्हणलं भाऊजी काय त्या दिवशी म्हणलं तिला 2-4 दिवस राहू दे इथं, तर नाही नाही म्हणे माय बायको संग न्यायची काय होतंय आता.
हा
चालते सासू मरणाची आजारी पडली या म्हातारे त्या दिवशी हातूनच मुतलेलं तिच्या डोळ्याने बघितलं तिने. काय काय चिकटलं असतं काय हाताला?
तू तिला सांगायचं ना मग हे काढ म्हणून.
माझ्याच्याने म्हातारा म्हातारीचं काहीच होणार नाही, तुम्हाला मी नीट सांगते. आणि आता दिवाळीला जर माहेराला गेली ना तर परत येणार नाही मी.
अरे तू म्हणायचं मी दररोज काढते, तू एक दिवस तरी काढा, 2 दिवस आले तर काढ म्हणायचं ना तू.
म्हातारा मुतलं होतं, म्हाताऱ्याला अक्कल आहे का तिथली? तिथं उंबऱ्यातनं बाहेर जावं नाही वय, काय पाय मोडलेत वय म्हाताऱ्याचं.
मग तिला दोह्या द्यायचं ना, हे दोन काढा म्हणायचं, मी दररोज धुतोय.
तुम्हाला आई बापाची कळवळ वाटत असेल ना तर तुमचे तुम्ही आई बापाची सोय करायची, नाही तर त्याला इथं बोलवायचं आणि आलेत ना काय ते मिटवून घ्यायचं.
हा
मला काय सांगायचं ना, नाही तर मी आता माहेराला गेली ना भाऊबीजीला तर माघारी येत नसते, तुम्हाला नीट सांगते.
अरे पण मी काय म्हणतोय, मी त्याला बी बोलतो, वहिनीला बोलतो.
काय सांगतो? अहो पण मागच्या बी महिन्यात हेच झालतं, आता बी हेच. ती म्हातारी काय करते या? मला ही दोन्ही रानातलं बघायचं, गुरांचं बघायचं, तुमचं बघायचं, पोरांचं बघायचं, आणि वर ह्या म्हातारा म्हाताऱ्याचं बघायचं. मी करायचं मग नेमकं काय?
अरे पण आता बघावंच लागतं ना, बघितल्याशिवाय कोण बघणार त्यांना? आपल्याशिवाय त्यांना दुसरं कोण बघाय आहे का?
मग बघा ना तुम्ही बघा.
हा
मी आता इथनं लग्न झाल्यापासून मी बघितलं, आता तुम्ही बघा.
तू नाही बघणार?
नाही माझं काय नडलंय?
काय लढलंय माझं?
तसं नसतं जमत, बघावं लागतंय.
मग ने म्हणा आता ती चालली ती पुण्याला, हे का नाही, हिची चालली बॅग बिग भरायची चालली गुढीची, आज चालली दिवाळी भरा, दिवाळी भरून चालली.
हा
ने म्हणा म्हातारा नाही तर म्हातारी तिकडं संभाळ कसं होतंय मग कळल.
तुला म्हणली का आज जाणार आहे मी?
चाललंय बॅगा बिगा भरते तर काय माझं डोळा काय भात बांधलाय का भिकायला बांधल्यात? माझं डोळा काय दिसत नाही मला.
बरं तिला बी विचारतो मी, त्याला विचारतो, दोघाला विचारतो.
आता म्हातारीचं लुगडं पडलेलं तुरणात मुतलेलं लेफ्ट आज धुयाला टाकलंय धुण्यात भिजायला. तिला म्हणलं आजच्या दिवस तू धुणं तुम्ही घरातला स्वयंपाक करते, तर बॅग भरून नवऱ्याच्या मागं चालली या. नवरा म्हणतोय 4 दिवस, त्या दोघांचं ऐकलंय मी मागाशी, नवरा म्हणतोय 4 दिवस राहित, वहिनीला गावाला जाऊन येस तर तूच राहित 2-4 दिवस, तर त्या मागं लगेच चालली नवऱ्याच्या.
नाही तू सांग ना 2 दिवस थांबा म्हणावं जरा, 2 दिवस थांबा, शेतातले थोडे काम आहे ते आम्हाला करू लागा म्हणावं.
तिकडं ती कुठं का ऐका तुम्ही, ती तिकडं तुम्ही तुमचं ऐकून तर आजपर्यंत मी आली, माझ्या अंगाला कातड राहिलं नाही, माझं वाळून चालली मी.
एक तर बाया मिळणार तर.
आणि मी जर एका दिवाळीला गेले तर येणार नाही. तुम्हाला नीट सांगते, ती आज बॅग भरून चाललेली आहेत दोघं बी. त्यांना सांगा म्हातारी म्हातारी सांभाळायची, त्यांची सोय लावायची जमती का नाही जमती, माझ्याच्याने होणार नाही. आणि मी सांभाळायचं म्हातारा नाही तर म्हातारी सांभाळ, एक जर त्यांच्याकडे एक जर आपल्याकडे.
अरे त्यांना काय करू आपण, त्यांना 4 दिवस थांबून आज घेऊ. एक तर बाया सकाळी गावात गेलतो बघायला, बाया मिळणार तर मागत्यात, ती बी रोज जास्त मागत्यात, मग त्यांना 2-4 दिवस, अरे 2-4 दिवस त्यांना थांबवतोय मी.
मी नाही रानात काम करणार, मी नाही तर बायांवर काम करणार. मला काय सणसूद नाही बाई, सणाला पण जाऊन द्यायचं नाही का? रोज करतो चेंडा उपासते की तुमचा रातून दिवसात.
अरे पण मी काय म्हणतो ऐकून द्या गे. आता काय सणासुदीमुळे काय बाया मिळणार, ते गहू पडला खुरपायचा तण वाढलं सगळं, आणि मग ते त्यांना मी थांबवतो, त्याला सांगतो मी, आणि ते त्याला सांगतो तो थांब इथं, आम्ही दररोज काम करतोय, तू 4 दिवस तरी आम्हाला करू लाग.
त्यांची बायको रानात आली पाहिजे. मी हेच ना गव्हाची पोती त्यांना पोचवायला मी मोकळी नाही, रोज रातभर त्यांचा चेंडा उपसून त्यांना आयतं घालायला. ती चांगली टामटुमीत कमावते, मागं बँक बॅलन्स ठेवते आणि हॉटेल मोठी लेकरा बाळांसाठी. आपण काय कमावलं? काय आहे तुमच्याकडं?
ती कसं कमी होत्यान?
तुमच्याकडे काय माणसं इथं दारात पैसे बघायचे काय आहे तुमच्याकडं?
मी त्याच्याकडून पैसे घेणार ना, त्याच्यावर मी त्याच्याकडून पैसे घेणार नाही, घेतो ना त्याच्याकडून.
कधी मग मेल्याव मेल्याव काढणार काय पैसे? कधी काढणार?
त्याला म्हणतो ना आम्ही आई बापा सांभाळतो इथं.
मग आता ती दिवाळीचं सामान आणलेलं ती बाजारचं पैसे भरायला लावा. त्या म्हातारीला त्या दिवशी ती बीपी वाढला, तिला दवाखान्यात नेली तर एकाने त्याचं दवाखान्याचं 2000 रुपये राहिले, ते मागचा किराणा मालाचं 20,000, आता दिवाळीचा बाजार झालेला 10,000 रुपये राहिले, त्याला म्हणा भरतो.
काय कर, ती दवाखान्याचं त्यात ठेवलं तुझ्या पर्समध्ये पैसे आहेत तिथं मगा ठेवल्यात मी, त्यातलं ते 2000 घेऊन त्या दवाखान्यात देऊन टाक.
काय गरज आहे? मी का देऊ त्यांना? द्यायला लावायचं आपण नाही आता भरायचं, आपण भरायचं नाही, त्यांना पण निम्मे निम्याने करायला लावायचं.
बरं त्याला द्यायला लावतो मी, त्याला सांगतो, त्याला म्हणतो त्या दवाखान्यात 2000 रुपये मेडिकलचं दे.
आणि त्या म्हातारा म्हातारीची सोय लावा, बाकीचं मला काय सांगू नका, मी सांभाळणार नाही. ते म्हातारा तरी न्यायला लावा, नाही तर म्हातारी तरी न्यायला लावा.
त्यांना 4 दिवस थांबायला लावतो, आपल्या बरोबर खुरपाय घेतो त्यांना, मग बस.
खुरपायचं नाही, मी तर म्हातारा म्हातारीचा प्रश्न चाललाय.
अरे म्हातारा म्हातारा मी बोलतो, त्यांना बोलतो सांभाळण्याबद्दल काय बद्दल, तू लय टामटाम करते राव, जरा ऐकून तर घेत जा माझं जरा.
ताई काय झालं? का एवढं हे झालंय?
काय झालं दादा?
काय झालं आता इथं शेतातले कामं पडले, ते म्हातारा म्हातारे आजारी पडल्यात, तुम्ही तिकडं नोकऱ्या करता, बँक बॅलन्स करता, आम्ही इथे शेती करतो, उन्हातानात दारी धरतो, आणि तुम्ही जर थोडं लक्ष देत जाणार का इथं काय?
हा. आम्ही कधी तुम्हाला शेतीतून रुपया मागितलं मग?
अरे मागितलं नाही मग मग आता शेतातलं काम करायचं नको का? तुम्हाला जवारी पाठवतो, गहू पाठवतो,
आम्ही तुम्हाला शेतातून एक रुपया मागितला नाही आजपर्यंत, पण तुम्हाला एवढं यायचं कारण काय?
पण तुम्हाला जवारी बरोबर आम्ही देतो, गहू देतो, डाळी दुळी देतो, अरे चटण्या सुद्धा तुम्हाला देतोय राव.
मग पैसे मागितले का तुम्हाला मी? एवढं 10 एकर शेती करता तुम्ही, तर 10 एकरातून एक रुपया मागितला का एवढे दिवस?
अहो करून बघा की वावर करून बघा घासा तिथं, मग कळेल किती लागतंय तिथं.
विकून तुम्ही विकून टाका, विकून टाका, आम्हाला एक रुपया नको तुमच्या वावरातला.
इकून टाका म्हणजे लाज वाटली पाहिजे बोलाय तुम्हाला. इकून
इकून टाक, कसं टाकायचं?
आम्हाला लागतच नाही ना तो वावर.
टाका काय बोलताय अहो?
आम्ही आत्ता पण वावर लागत नाही, कधी पण वावर लागत.
कस काय?
तुम्ही आत्ता या क्षणाला विकून टाका, आम्ही तेव्हा वावराचा रुपया घेणार नाही तुमच्याकडून.
आता नका हवेत उडू तुम्ही.
थांब थांब थांब
चार तिथं माड चार बंगल्याच्या माडीत राहताय भाड्यानी नीट नीट का?
कमावले का आम्ही?
थांब
हा काय कमावलंय?
तुम्ही कमवा वावरातून,
थांब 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 थांब.
अहो आम्हीच पुरवतोय की तुम्हाला इथनं.
काय पुरवताय भाऊजी?
तुम्ही वावरातून कमवा ना, काय
सकाळी
पण मी काय
पुरवलं?
आई बापाचं लुगडं धुया लावलं तर बायकोनी धुणं धुतलं नाही.
म्हणतोय, आता तुम्ही म्हणता ना आता आम्हाला जमीन नको, विकून टाका. उद्या आम्ही विकून टाकले तूच आडवा येशील, माझ्या वाटणीची कसं काय विकली, तपली टपली विकायची.
सही घे ना माझी, सही घेऊन जा,
ऐका ना,
हा
सही घेऊन जा ना, विकायची ना. कोण आडवं येणार?
सही देणार?
हे देणार ना
तुम्ही म्हणतायत ना तर तुम्ही आमच्या नावावर अर्धा अर्धा हिस्सा करू, मग आम्ही सांभाळतो, चालेल का तसं?
तुम्ही तिकडे आयटीत राहिल्यावर तिथं कोण करायचंय?
मग आई तसं तुम्ही खातात ना म्हणूनच तुम्हाला काय खातात, बाहेर कशी, मग
हा काय खातोय आम्ही? कष्ट करून खातोय. काय
अरे
बाहेर कशी
सकाळी बायकोला धुणं धुया लावलं, म्हातारा म्हातारीचं साईडला निवडून काढलं का
रात्रंदिवस कष्ट करावं लागतंय.
फुकट नाही करत,
हाताला चिकाटतंय बाई तिच्या?
तुम्हाला.
फुकट नाही करत आहे.
विषय वावराचा आहे का म्हातारा
हा बायकोला दापायचं
ऐक ऐक
म्हातारीचा आहे?
कळत नाही बाई.
ऐक ऐक ऐक, मी काय
विषय वावराचा आहे का म्हातारा म्हातारीचा आहे?
सगळ्याचाच विषय आहे ना, आता सगळं नीटनीटकं इथं मिटवायचंय.
म्हणतोय, सायलेंट घ्या,
तुम्हाला सांगते मी आता इथं सगळं नीटनीटकं मिटवायचंय, म्हातारा म्हातारीचं वावराचं
सायलेंट घ्या. मी काय म्हणतोय,
वावर कमी करा पहिली
सगळं.
ऐक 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 ऐक.
गोष्ट तर.
म्हातारी आजारी होती, ही दररोज त्यांचं धुणं पाणी करते, त्यांना टायमाला चहा पाणी नाश्ता देते. हा मग तुझी बायको 2 दिवस इथं आली, मग एक बार तिला नाश्ता चहा पाणी द्याय का लाज वाटते का तिला?
तिकडं पण कामच करते ना ती. 5 दिवसाला सुट्टीवर आली, तुम्हाला एवढं दुखायला लागलं का?
अरे काम करते मग, मग ते 2 दिवस तिथं म्हातारीचं ते धुणं धुवायला काय तिला लाज वाटत होते का तिला?
मग तुम्ही त्यांना इथं काम आहे ना, तुम्ही शेती करताय ना त्यांची.
अरे शेती केली मग काय झालं?
आम्हाला शेतीच नकोय, आम्हाला शेतीच नकोय ना.
आई वडिलांना काय तिचे सासू नाही का?
हा, ती तिकडून सुट्टीवर आली होती ना 5 दिवसासाठी.
सासू नाही? तू त्याला सांगायचं ना तिला, मग ही दररोज करते, मग तू 2 दिवस करणार तिची सेवा.
तुम्ही विषय कटा करा, ती वावराचं जाऊ द्या, सगळं काय जाऊ द्या, ती म्हातारा म्हातारीची सोय लावा, बाकीचं मला काय सांगू नका.
सोय लावा म्हणजे काय? सोय कशी लावायची?
सोय कशी लावायची म्हणजे एक जण म्हातारा तरी सांभाळा तर म्हातारी तरी सांभाळा.
ए बाई, मी नाही नेणार कोणाला, नेणार नाही.
काय देणार आहे तिथं? टिटवी वाचवायची काय अशी घरात पांढरी पाल होय का?
काय? मी नेणार नाही, मी आता सांगते, मी कोणालाच घेऊन जाणार नाही.
म्हातारा म्हातारी तिकडं नेऊन आम्ही दोघं कामाला जायचं का त्यांना सांभाळायचं?
ते काय दिवसभर घरात
अरे लाजा वाटू द्या, आई बापाने जन्म दिलाय, त्यांनी दुनिया दाखवली म्हणून त्यांच्या जीवावर तर उड्या मारताय, लागला वयस तोंड दाखवायला.
आम्हाला नाही वाटत लाजा, तुम्हाला वाटत आहे सांभाळा ना मग.
हा लाज वाटली पाहिजे की आम्ही नेणार नाही सिटीत आई बाप
आम्हाला नाही वाटत लाजा,
अरे पण सांभाळवं लागन, सांभाळवं लागन त्यांना.
म्हणून.
ते काय चार भिंती बघत बसणार
आम्हाला नाही वाटत लाजा, तुम्ही सांभाळा, तुम्हाला
कुणाच्या जीवा
का?
लाजा वाटते तर.
कुणाच्या जीवावर आली तू?
तुझा आई बाप नाही का?
ओ थांबा तुम्ही,
आहे ना,
जीव कशाला काढते तू?
कुणाच्या जीवावर आली?
आम्ही दोघं कामाला जाणार, ते काय चार भिंती का?
अगं त्या बापाने ह्याला जन्म दिलाय म्हणून तर आली ना तुझ्या त्याच्या जीवावर लागली की उड्या मारायला आई बापाला सांभाळायला नको.
बाकीचं सांगू नको, बाकीचा तुझा संबंध येत नाही. भाऊजींनी हिशोबात दिला ते सांगितलं, हिशोबात राहायचं.
तुम्हाला चुटके वाजवायचे नाहीत. काय नीट सांगते, बारकी जाव असली तरी समजून घ्यायचं.
बारकी जाऊ म्हणजे का तुझं ऐकून घेते मगाशपासून तर.
हिशोबात राहायचं म्हणजे काय? अरे ऐक ना, बायको तुझी आहे का नाही?
याला नाही जन्म दिला का बापाने?
नंदी बैल झालास काय बायकोचा?
नाही नाही, मला बापाने जन्म दिला, याला नाही दिला का जन्म?
बारकी जावय म्हणून मी समजून घेते काय,
ऐक, तुला कळतंय का? तिकडं आम्ही जाणार, आम्ही दोघं दिवसभर कामाला जातो, रात्री तर दिवसभर म्हातारा म्हातारी काय चार भिंतीच्या आत राहतील, त्यांना काय झालं तर तू जिम्मेदारी घेशील का?
मी काय घेशील का म्हणजे?
मग तू बाई ठेव, तुला माहिती का सिटीची लाईफ काय असती?
तू बाई ठेव. दुना भांड्याला कशी पुण्यात बाई ठेवली?
बाई ठेव, बाई बाई ठेवून तू काय कर? तूच ये ना तिथं 4 दिवस आणि मग बघ. बाई ठेव.
काय काय नडलंय माझं आतापर्यंत?
अरे पण मी काय म्हणतोय, 4 दिवस 4 दिवस तू म्हणती,
तुम्ही पाहिलंच की.
हा,
मग ही तर तू 4 दिवस आल्यावर म्हातारी साधी साडी तरी लुगडं तरी धुतलं का तो म्हातारीचं?
तिने मला सांगायचं की तू कर म्हणून, मी केलंच असतं.
तुला कळत नाही काय?
कळत नाही का म्हणजे काय? मी कधी केलंच नाही, मी कधी
अरे पण तुला कळायला पाहिजे ना.
थांबा एक मिनिट, थांब एक मिनिट.
केलंच नाहीये.
तुला सकाळी काय सांगितलं मी? मी घरात स्वयंपाक करते, तू धुणं धु, मी तुला आळूच्या वड्या देते, चपात्या बांधून देते, चाललंय पुण्याला.
काय
तर मी काय म्हटलं होतं?
पण मी तुला सांगितलं होतं आम्ही जाता जाता नाश्ता करू, काहीच गरज नाहीये, विषयच येत नव्हता तिथं.
लय पैशावाली लागून गेलीस काय?
तिथं पैशाचा विषय येतच नाही.
हा, नाश्ता करणारी घरचं खावा नाही.
म्हणजे तिकडं 12 महिने आम्ही कामं करायचे नाही, इथे येऊन मग कामच करायचे का मग?
म्हणजे फर्स्ट टाइम मी आले आणि इथं हे सुरू झालंय.
मग आम्ही रात्रंदिवस काम करतो, ह्याचं काय मातीच गेलं का?
ऐका, तुम्हाला कामाचा विषय नाही सांगितला, कामाचा
वावर करताय ना तुम्ही आई बापाचे.
मग तुम्ही काय बाबाचा हिस्सा सोडणार आहेत का आम्हाला?
विषय सांगितला नाही.
आम्हाला सोडणार आहेत का? आम्हाला देणार का आई बाबाचा हिस्सा?
हा घ्या ना, मी तेच म्हणलो ना, अख्खा हिस्सा तुम्ही घेऊन टाका.
दे लिहून मग, दे लिहून मला.
देतो लिहून.
आणि नाही तर कोर्टात जाऊन मला लिहून दे, तुमचं तुम्हाला हिस्सा राहू दे म्हणून, आम्हाला नको.
अहो मग तुम्ही हे तर सांगायचं ना. तसं कसं?
ते जाऊ द्या.
एक मिनिट, तसं कसं काय विषय आला? आता केलेलं तुम्ही खातात, अर्धली मी घेत नाहीये, सगळं करताय ते तुमच्याच घशात टाकतायत, मग तुम्हाला सांभाळायला काय जातंय?
मग कसं
हिथनं मी काय पुरवत नाही गहू, ज्वारी, बाजरी.
ह्याला जन्म दिला आहे मी.
काय नाही, काय नाही, आम्हाला 5 किलो पण जात नाही महिन्याला.
लय लाख रुपयाचे पुरून बसले तुम्ही.
अरे बाबा, आई वडिलांनी ह्यांना जन्म दिला का नाही? ह्याला जन्म दिला का नाही सांग मग.
हा मग मग काय आम्ही पैसे पाठवतोय त्यांच्या ह्याचे महिन्याला 10,000 रुपये,
तुम्हाला नाही दिला का?
काय पैसे पाठवत 10,000?
गोळ्या औषधाचे पैसे आम्ही पाठवतोय का नाही?
अरे 10,000 तर म्हातारीच्या गोळ्याला पुरत नाहीत.
कधी पाठवले? कधी पाठवले विचार बरं भाऊजींना.
थांबा, आज तर म्हातारीचा बीपी वाढला आणि त्या दिवशी दवाखान्यात नेले, 2000 झाले.
मग तुम्ही करतायत ते
जा द्या, जा द्या जा तू.
ते 2,000 ते मेडिकलवाल्याचे
काय करता?
काय करताय तू?
तुम्ही करतात त्याचं काय करता? तुम्हाला ते पण आहे ना, घर बांधलंय त्यांनी सगळं, त्यांनी तुम्हाला फक्त करून खाऊ घालायचंय त्यांना.
काय करता? अरे पण तुम्हाला मी काय म्हणतोय, आई वडिलाची कधीतरी पाचशे बोटांनी सेवा करा ना.
अहो आम्हाला टाइम नाही भेटत, हाच विषय आहे ना.
अरे मग टाइम माय बाप वगैरे सोडायचे का?
अशी काय कामाला चुकली ते टाइम मिळत नाही.
आम्ही एक काम करतो, काम धंदे करून इथे येतो, तुम्ही सगळं शेत वगैरे आमच्या नावावर ठेवा, करून द्यावा.
2 मिनिटं. तू जसं दोन्ही भांड्याला पुण्यात बाई ठेवली ना, तशी म्हातारा म्हातारीला सुद्धा तू बाई ठेवायची पुण्यात.
काय संबंध आला माझा घेऊन जायचं त्यांना?
हा, कमवते ना तुला.
येतच नाही कमवती का बरं म्हणजे काय?
का बरं?
तुम्ही पण 10 एकर
अरे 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 अरे,
हा
खातायत ना.
थांबा थांबा थांबा. अरे तुम्हाला जन्माला घालून मलाच पस्तावा आला. तुमच्या शिक्षणासाठी आणि त्याच्यासाठी हातपाय झिजले आमचे कष्ट करू करू, आणि तुम्ही आज आमच्या वाटण्या घालता. काय परिस्थिती आणली तुम्ही आमच्यावर आज? Bye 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 bye.
सांग सांग हिला सांग जरा.
हा, याच्यासाठी तुम्हाला चांगल्या बायका करून दिल्या का?
सांगा की.
तुम्ही काय करताय?
अहो सांगा तुम्ही.
हा आम्ही दररोज सांभाळतोय त्यांना ना, आम्ही दररोज सांभाळ.
तिला सांगून तुम्ही काय करताय? तुम्ही तेच करताय ना.
अरे रे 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 रे, तुम्हाला ना जन्माला घालूनच पस्तावा आला. तुमच्या शिक्षणा पाहण्यासाठी हातपाय झिजले आमचे कष्ट करू करून तुमचे शिक्षण केले. त्याला नाही नोकरी लागली. अरे तुला तर लागली म्हणून तुला पुण्याला पाठवलं ना शिकायला नोकरीला. हा, तुम्ही हे दिवस दाखवता का आम्हाला? काय दिवस आणले बाई तुम्ही.
तिला सांग की जरा समजून.
मला सांग म्हणजे काय?
ए अरे नाना, काय गोंधळी नेमका आवाज कुठं गावात पार शेजारा पाजाऱ्यांना पण त्रास होतोय जरा. काय गोष्टी जरा समजून घेत जावा. अरे तुम्ही पण शिकलेलेच ना जरा. हा सरका बाई
अहो न काय सांगावं
बसा बसा.
पलीकडे.
तुम्हाला आता, या आमच्या वाटण्या मांडल्या पोरांनी डायरेक्ट.
हा,
हा आता तुम्ही शेजारी पाहता, आम्ही यांच्यासाठी काय म्हणून नाही केलं.
अरे काय कष्ट केलंय त्यांनी, तुम्हाला माहिती आहे का?
अहो
हा
पण आमचं म्हणणंच काही नाही. मला एक सांगा, ह्यांना तिकडे घेऊन जाणार, आम्ही दिवसभर कामाला जाणार, ते दोघं घरात राहतील, ते काय चार भिंती बघतील आणि एखादी बाई ठेवायची म्हणजे काय रिस्कीच काम झालं ना.
ऐका मामा, ऐकून घ्या, ऐकून घ्या तुम्ही. सगळं आम्ही वावरात दिसतोय रातून दिवसा, माझा नवरा दारी धरतोय कुत्र्यागत, माझा नवरा रातून दिवसा ऐकून घ्या कष्ट करतोय.
सगळं आम्ही काम करतो ना.
गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ सगळे ह्यांना आम्ही तिकडे पुण्याला पुरवतोय. रेशनिंगची साखर आली तरी त्यांना पुरवतोय, तेलाचा पुडा जरी आला तरी त्यांना आम्ही पुरवतोय. आता किराणा मालाचा मागच्या वर्षी आहे काय मागच्या महिन्यातला का 20,000चा खर्च झाला. आता दिवाळीचा 10,000 रुपये खर्च आहे, 30,000 देणं आहे. तुम्हाला सांगते, म्हातारीचा त्या दिवशी बीपी वाढलाय, म्हातारीचं 2,000 मेडिकलचं देणं आहे. ते सगळं माझ्या नवऱ्याने द्यायचं का?
30,000, एक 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 मिनिट, एक
पुन्हा
ऐकून घे तू.
मिनिट, 30,000 देणे म्हणून 50,000चा
दोन पोती जवारी, दोन पोती गहू पाठवलं.
बरं, मी काय
टीव्ही घेतला का तुम्ही?
गहू जवार देतोय आम्ही राव.
म्हणतो, ऐक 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 ऐका, मी काय म्हणतो, मी तर पाहतोयच की तुम्ही काय करताय काय नाही.
हा बोला.
हा, तर मी तुला काय सांगतो बाळा, तू तर शिकलेला आहे, तू सर्व्हिसदार आहे, काय दिवस त्यांना घेऊन जाणार तिकडं, काय अडचण आहे बरं?
अहो मी काय सांगते,
बरं हे बिचारा आता हे गायांची दार, शेतीतलं सगळंच हे करतोय. हा
अहो तुम्हाला कळतंय का, उद्या मी त्यांना तिकडे घेऊन जाणार, आम्ही दिवस सकाळी 7ला जातो, ते संध्याकाळी 10 वाजता कामाला येणार, दिवसभर ते एकटे राहतील. एखादी बाई कामाला लावायची त्यांच्याकडे बघायला म्हणजे रिस्कीच. उद्या त्यांना काय करून सगळंच घेऊन गेली तर काय करायचं?
बरं मी ते जाऊ द्या तुमचं, पण जर उद्याच्याला आता हे बाबा शेती तर तुझ्याच नाव आहे ना बाळा अजून? हा नाना आहे ना, मग आता ही एवढे टम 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 बोलत.
मग शेती माझ्या यांचे लय नाटक, यांचे लय नाटक ऐकलेत मी आता.
हा मग मी तेच म्हणतोय आता.
ठीक आहे, आम्ही आमच्या पद्धतीने जगू तात्या बरं का.
हा
आमची शेती माझ्या पद्धतीने मी इकीन नाही तर कोणाला दान देईन. याला दोघांना माझ्या घराच्या बाहेर घर सगळं मॅच बांधलेले.
एकदम बरोबर आहे. आता कष्ट केलेले आहे.
अहो तुम्हाला वाटू द्या वाईट तुमचं
लय कष्ट
ते आतापर्यंत सांभाळलं नाही मी तुम्हाला.
उरलेलं पुरलेलं काढलंय मी, ती
नाही नाही,
आम्ही तुला सांभाळलं ना आतापर्यंत?
तरी विसरू नका तुम्ही.
सांभाळलं, पण आता त्याच्याकडे तरी कुठं जाऊन राहायचं?
दोघांना घराच्या
तिथं काय थुकायची सोय का कशाची सोय?
आम्हाला सिटीत लावतो तू.
तिथं पैसा टाकला तर परत मोडून बसायचं. आम्ही करताना जाऊन तिथं.
नाही, पण आम्ही तुम्हाला तिकडे सिटीत जा म्हणतेच नाही ना.
म्हणजे आमच्यावर उलटे टांगड्या करायला लागले म्हणायचं.
मग आता तुम्ही डायरेक्ट वाटण्यात घालता, इकडे एक आणि तिकडे एक म्हणल्यावर.
ते आल्यावर तुमच्याकडे लक्ष द्या. तुम्हाला बी आमच्यासारखं सांभाळा असं आमचं मत आहे. तुम्ही सिटीत जा, तुम्हाला असं आम्ही म्हणत नाही.
कळतंय तुमच्या बायकोचं काय मत आहे आणि कसं मत आहे ते. घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, हेच चाललंय तुमच्या बायकोचं, तिकडंच बाण चाललाय.
मग तिचं काय म्हणते आम्हाला बघावं का नाही?
अरे पण तुम्ही पोर आहेत ना, त्या दोन घरच्या दोन बाया, पण त्या दोन घरच्या दोन बाया तुम्ही तर आमच्या पोटचे आहेत ना.
आम्ही तुम्हाला दररोज सांभाळतो, मग ती सांभाळते की नाही आम्हाला विचारावं का नाही का नाही?
तुम्हीच असं केलं तर त्यांचं काय लूट म्हणावं आम्ही आता.
अरे पण मी काय म्हणतोय, मी तुला तिकडं त्याच्याकडे जाय म्हणलंय का तिकडं पुण्याला?
बर बर थांबा, 2 मिनिटं थांबा.
सांग.
9-10 वर्षाने तिकडं पुण्याला कामाला येतं, आजपर्यंत किती रुपये खर्च केला तुम्हाला?
किती रुपये खर्च
किती केला?
आम्हीच बघतोय सगळं.
तू बोलू नको.
अगं
मीच बोलणार, माझं
नाही
किती रुपये खर्च केलं?
म्हणणंच आहे.
नाही, रुपया नाही दिला त्यांनी.
खर्च थांब, खर्च खर्च काय करायचं?
आम्ही तुम्हाला दुकान पाणी करतो का नाही?
किती केला? मग आता मी तुमचं सगळं काढती.
ऐका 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 पोरींनो ऐका, मी काय सांगतो ऐका ऐका बाई, ऐका ऐका ऐक.
वावर आमचं आहे, वावर आमच्या हातात आहे.
माझं काय म्हणणं आहे नाना, लई डोक्यावरून पाणी चाललंय. माझं ते एक म्हणणं आहे, ह्यांना आहे ना त्यांच्या पद्धतीने जसं राहायचं तसं राहू दे, तू आपला हित राहा. ह्यांना आहे ना ह्यांच्या पद्धतीने
चालतंय.
आपण मी सांभाळा तयार आहे ना,
ऐका की सांभाळायचं नाही, जाऊ दे, आपण बी आपली सोय लावू. जाऊ दे,
हो.
मी कुठं सांभाळ नाही म्हणतोय का?
आजपर्यंत एवढं केलंय ना कष्ट तर
काय होतंय माहिती आहे का, उठलं की भांडणं, झोपले तरी भांडणं, तू लांब असतो, ही दररोज आम्हाला त्रास आहे.
तुम्ही दोघं आमच्या वावरातून तुम्हाला बेदखल करतो. तुम्ही जर आई बाबा सांभाळत नाहीत ना, आम्हाला नाही राहायचं तुम्ही.
अहो सांगा, मला सांगा, ही 4 दिवस आली, थोडं म्हातारा म्हाताऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे का नाही?
नाही, ही मी मान्य करतो, कारण आता ही ना हिचं पाहतोय मी की ही दररोज सगळं बसल्या जागेवर म्हणजे सासूला आणि सासऱ्याला खूप
जेवलात का आत्या, तुम्ही जेवलात का?
अहो पण मी कधी केलंच नाही, त्या गोष्टीची माहिती कसं काय असेल मला?
सांभाळते.
अहो हे नाही ऐका, हे लहान राहिले का, लहान राहिले का?
अगं बाई, केल्यावर माहिती होईल ना बाई.
आत्या तुम्हाला चहा देऊ का? आत्या जेवलात का?
पुण्यात आई बाप चार चार दिवस सांभाळते का हो? सासू सासरे 2 दिवस नेलं मग काय होतंय?
माझ्या आई बापांना सवय आहे ती सगळी, त्यांना नाहीये
अगं बरोबर आहे, पण मी काय म्हणतो, ऐक ना ऐक ना ऐक ना,
लागल ह्यांना पण.
लागल यांना.
अगं बाई अगं बाई अगं बाई,
ये तू आणि तू घेऊन चल.
बरं जाऊ द्या हो
मी काय म्हणतोय,
नाही नाही, हा
तात्या, याच्या पायीच भांडणं आहेत ना आमच्यामुळंच,
हा
आमच्यामुळेच भांडण.
नाही कसं आहे,
आमच्यामुळंच भांडणं आहेत ना. संपला ना विषय, आम्हीच जातो, तुम्ही राहा.
आम्ही
नाही नाही ना,
नाही
तर राहणार.
नाही नाही नाही,
नाही, आम्हीच घर सोडून जातो.
बरं तू चल, ये झक मारते, चल आपलं.
चला. आ, आ, नीट बोलावाय तोंड सांभाळून.
थांबा थांबा जरा थांबा.
चल चल चल.
ते काय आहे, आपलेच पोरं आणि आपल्यालाच हे करायचं.
जाऊ द्या, गेली तर गेली, लय जात गाड्याने. चला आपली आपण पण सोय लावू.
म्हणजे ह्यांना सांभाळायचं म्हणणं नका वाटतं तुला, आणि तिला पाहिजे आयत गादी वसायला, सोप्या
अरे ते लहान आहे, तो लहान आहे, तो
जाऊ दे.
वसायला,
कसं आहे, एक एक
पहिल्यापासून तिकडं राहिला, तू मोठा आहे.
अहो उपकार
सांगू का,
तिला पाहिजे रिमोट
केलेले
हे किती केलं तर ते लहान आहे, पण आता मोठे
आणि टीव्ही.
हा
तुम्ही, मोठ्याचा हक्क आपला.
बरं तू गेलाय ना, बरं तू ऐक ना, जमीन तर माझ्या नावची आहे ना, बरोबर आहे ना?
हा हा बरोबर आहे ना. हा
तू आम्हाला सांभाळ म्हातारपणी, सगळी जमीन तुझ्या नावची करून देतो, काय अडचण आहे तुला?
अहो उद्या परत इसा मागायला बाबा.
आपण उद्या ते इसा मागन ना, ते
आता नावची करून देतो मी सगळी.
हा, द्या नाव करून मग.
हा, मग जमतोय भाऊ,
द्या नाव करून
द्या
आपल्याला पटला
होय तात्या.
नाव करून.
हो,
मला सांग.
मी आताच सांगते, हिस्सा अजिबात सोडायचा नाही. किती काही झालं ना तर आता हिस्सा सोडत नसते. एवढा दिवस म्हणलं होतं की जाऊ द्या सोडून द्या, सांभाळते, पण आता सोडणार नाही. अर्ध्याला अर्धाच हिस्सा घेणार मी.
बर चल.
आमच्या नावावर करून द्या.
सगळं.
हे कसं गोड लागायचं, हेच पाहिजे होतं तुला. खरं तर तुला जमीनच पाहिजे होती म्हणून आमच्या नावाने हे चाललं होतं.
ए पण एक ऐका, सगळ्यात महत्वाचा विषय, मला कोणाला माझी जमीन द्यायची नाही, मला घर द्यायची नाही. तात्या यायला घराच्या बाहेर
हा, आणि तुम्ही निघा.
एकदम बरोबर हो,
अरे पण मी काय म्हणतोय, आम्ही तुम्हाला सांभाळतोय
नाही, तुम्ही निघा.
कोणीच आम्हाला
का नाही?
नाही आम्हाला कोणीच
सांभाळू नका, आम्ही आमचं
अ, जाऊ दे, नको आपल्याला काहीच नको.
सांभाळणार निघा,
चला.
पण मी सांभाळतोय ना तुम्हाला.
एकदम बरोबर. नाना निर्णय एकच नंबर घेतला
अहो उठा, चला
निघा
बरं का.
चला
हो,
जा तुम्ही दोघं जा, तुम्ही दोघं
हा,
चला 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 तुम्ही.
निघा.
पण मला सांगा,
निघा
अहो
मी त्यांना
नाही आम्हाला
चला की तुम्ही कशाला लागताय?
सांभाळतोय का नाही?
काय
सांभाळायचीच नाही, आम्हाला
चला उठा.
नाना निर्णय घेतला मला आवडलाय.
आम्ही आमचं काम करतो. निघा घराच्या बाहेर.
निघा.
तुम्हाला जसं राहायचं तसं राहा.
तुम्हाला हा, आम्ही आमचं घर सांभाळतो, वावर सांभाळतो.
हे म्हातारा म्हातारी जसे राहते तसे राहते.
तात्या, जमीन माझ्या नावची, आम्ही इकून खाऊ नाही तर कोणाला दान मांडू जाळ झाला.
हा हो, बरोबर आहे ना. मला पण हे जी निर्णय घेतला ना ना मला आवडला गड्या, खरे नाही आवडला.
काय ते
नाही, तुम्ही शेजारी
हा, काय
पोरांना सांभाळून तरी
पाहतात ना,
व्हायचं, सकाळी उठलं तरी किरकिर किरकिर किरकिर, ती ऐकून आम्हाला पण लय म्हणजे हे झालं माहिती आहे का.
काय करायचं? हिचे बी रोज बोलणे खातच होतो ना आम्ही.
हा
मग ते काय सुखाचं सांभाळत होते का?
मी सांभाळते, मी सांभाळते, मी सांभाळते, मी सांभाळते, तू नको सांभाळून, तू नको, सगळ्यावर जाळ झाला.
बरं, आम्ही यांच्यासाठी किती केलं तुम्ही तर पाहतात शेजारी.
बरोबर, एकदम बरोबर. ना पाहतोय ना मी, म्हणून तर मग आवाज तुमचा आला म्हणून तर मी इथपर्यंत आलो ना.
हा, पोरं लहानचे मोठे केले आम्ही, एवढे कष्ट पाणी केले.
नाही काय नाही, काय नाही, आपल्याजवळ आहे तर सगळ्या जगाजवळ आहे. तर कोणत्या बी म्हाताऱ्या माणसाने ना आता इथून पुढं आपल्या नावा प्रॉपर्टी असली ना तरच पोरं सांभाळणार नाही, अजिबात सांभाळणार नाही.
बरोबर आहे. आणि कोणत्या पण म्हातारा म्हातारीनी जोपर्यंत हातपाय चालतेत ना, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत पोरांच्या नावावर आहे ना प्रॉपर्टी ही केलीच नाही पाहिजे.
चल, नाही द्यायचीच नाही कोण.
काय म्हणायचं? हो, चला येऊ का मग मी?
हा, ओके.